नमस्कार मंडळी, आपण पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आज बनवतोय आपण मेथीची भाजी. त्यासाठी मी घरच्याच कुंडीतल्या 10-12 मिरच्या आपल्याला लागणार आहेत, त्या तोडून घेते आणि त्या स्वच्छ धुवूनसुद्धा घ्यायच्या आहेत आपल्याला आणि कापून. तर इथं मी 2 गड्ड्या मेथीच्या निवडून धुवून स्वच्छ, अगदी स्वच्छ धुवून घेतली भाजी. आणि चला आता आपण भाजीची तयारी करतोय. त्यासाठी मी कढईसुद्धा गरम करायला ठेवली. हवं तेवढं तेल ओतले 2 गड्ड्यासाठी. तुम्ही 2 गड्ड्याला तुम्हाला हवं तेवढं घेऊ शकता आणि भाजीत सर्व साहित्य तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मी 2 मुठी डाळ घेतली मुगाची आणि ती भिजत घातली. तिथं ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या आहेत 10-12, त्या थोड्याशा कलरवर आल्यानंतर मी 10-12च मिरच्या आहेत त्या तुकडे करून घेतल्यात, त्यासुद्धा थोडं परतून घेतलं आहे. ही पहा, मी घरीच बनवलेली हळद आहे गिरणीवर. आणि बऱ्याच जणी हळद भाजीत टाकत नाहीत, पण मी टाकते अगदी थोडीशी. तुम्ही तर पाहिली किती टाकली, साधारण 2 चिमूट. त्याच्यानंतर टाकायची आपल्याला ही भाजी. मी सांगितलं तुम्हाला 2 गड्डे आहेत, निवडून धुतलेली आहे. आणि ही लगेच थोडीशी परतून घ्यायची, खालच्या वर करायची आहे, म्हणजे खालचं लसूण आणि मिरची करपणार नाही. त्याच्यानंतर आपल्याला टाकायची आहे धुतलेली ही मुगाची डाळ. हे पहा, सर्व टाकून घेतली मी आणि ती सुद्धा आपल्याला चांगली हलवून घ्यायची, अगदी सगळीकडून मिक्स करून घ्यायची. गाठी होता कामा नये भाजीमध्ये, म्हणून भाजी सतत हलवत राहायची आहे. हे पहा, आता चवीप्रमाणे मीठ घातले मी. मीठ घातल्यानंतर थोडंसं भाजीला पाणी सुटेल, तुम्हाला दाखवते मी पुढं भाजीला पाणी सुटलेलं. भाजी हलवत असताना सतत अशी पसरून घ्यायची, म्हणजे भाजीमध्ये गाठी होत नाहीत. हे पहा, अशा गाठी फोडून हलवत राहायचे. तर हे मिठाचं पाणी सुटलेलं आहे आणि हे मिठाचं पाणी आपण थोडंसं आटवून घ्यायचं आहे. थोडंसं आटवून घेतल्यानंतर आपल्याला ह्याच्यात ठेवायचं आहे झाकण आणि झाकण ठेवून थोडासा गॅस कमी करायचा आहे, अगदी बारीक नाही करता मीडियम करायचा आहे. आणि 3 ते 4 मिनिटांनी भाजी अशी उघडून पाहायची आहे. पहा किती सुंदर अशी भाजी झाली, कुठेही गाठ झालेली नाही भाजीमध्ये आणि मस्त सुटसुटीत अशी भाजी झाली. थोडीशी ओलसर आहे आणि तेवढी ओलसर हवीच. आता झाकण ठेवल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ते झाकण आपण 10-12 मिनिट तरी उघडू नका किंवा जेवायच्या टायमाला उघडलं तरी चालेल. हे पहा, मी आता 10-12 मिनिटानंतर झाकण उघडून घेतले. खूप मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. आणि भाजी करण्याचे भरपूर असे प्रकार आहेत, सुकी भाजी, डाळ भाजी, असे भरपूर प्रकार आहेत. शेंगदाण्याचा कूट टाकून किंवा दोन्हीही कोणी कोणी टाकतं, शेंगदाण्याचा कूट आणि डाळ. तर मी तसं करत नाही, एक तर डाळ तरी टाकते किंवा मग शेंगदाण्याचा कूट तरी. तर चला, भाजी म्हटलं की भाकरी तर पाहिजेत. तर ही मी एक ज्वारीची मस्त अशी भाकरी करून घेते, खमंग आणि खरपूस शेकूनसुद्धा घेते. तर ही आपली भाकरी तयार झाली आणि भाजीसुद्धा तयार झाली. तर जर तुम्हाला या भाजीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता मला कमेंट करून. आणि तुम्हीसुद्धा अशी भाजी करून खा आणि मला सांगा कशी झाली आणि तुम्ही कशी करता भाजी ते सुद्धा मला सांगा. आणि मी आज केलेली भाजी भाकरी आवडली का नाही ते सुद्धा मला जरूर सांगा. धन्यवाद.